नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत Bheja Masala Fry. त्यासाठी लागणारं साहित्य, सर्वप्रथम आपण तेल घालूया दोन चमचे. त्यानंतर कांदा, कांद्यानंतर आपण अर्धा चमचा मीठ घालूया. अद्रक लसूण, अद्रक लसूणची पेस्ट कांदा चांगला लालसर झाल्यावर टाकूया. त्यानंतर एक चमचा मसाला, हळद अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, त्यानंतर भेजा, भेजा एक आणि तो चांगला परतून घेऊया. त्यानंतर कढीपत्ता व शेवटला कोथिंबीर घालूया. भेजा चांगला परतून घेऊया. त्यावर झाकण ठेवून मंद आचेवर पाच मिनिटं ठेवून भेजा तयार होतोय.